स्वागत करतोय ओमकार आणि हर्षद पेंढारी. गोलंदाज करण. पहिला चेंडू टाकणार आहे तो ओमकारसाठी.
हॅलो.
करण.
विनोद शिंदे यांचा सत्कार करायचा आहे. मी विनंती करतो विश्वनाथ मलेकर यांना की आपण ते सत्कार करायचा आहे.
संध्याकाळची वेळ. करण, पुढचा चेंडू ओमकारसाठी. आजबरोबर उसली घेतलेला चेंडू ओमकार असफल ठरतोय. चेंडू विसावलाय आणि वाईट चेंडू. पंच एका धावेची शिक्षा करतायत. पहिला चेंडू खेळपट्टी सोडून जातोय, त्याला पंच एका धावेची शिक्षा करतायत. एका अतिरिक्त धावानी सुरुवात होतोय ती आणि विनोद शिंदे यांचा सत्कार होतोय या ठिकाणी. धन्यवाद. तर खऱ्या अर्थानं पहिला चेंडू अतिरिक्त जातोय षटकामधून. आजबरोबर आता मात्र
तत्पूर्वी आपण पाहतोय मित्रांनो, यावेळेचा चेंडू जर पाहिला, पहिला चेंडू हा उजवी इथे सोडून जाणारा चेंडू, दरम्यान अवांतर स्वरूपात एक धावेने सुरुवात झाली. पुन्हा पंचांनी इकडे घोषित केले नो गो धाव. इथे मात्र एक नामी संधी मिळणार आहे ओंकारला आपले खांदे खोलण्याचे नक्कीच नक्की प्रयत्न असेल, कारण की दोन मॅचेसमध्ये डगआउटमध्ये आपण पाहिलं त्याला, परंतु यावेळी मात्र आपला डक या पोझिशनवर बाद झाला. परंतु आत्ता जर मात्र खाता खोलायचा असेल, मोठा फटका लगावायचा असेल, सामन्याला जिंकायचा असेल तर मोठा फटका खेळावा लागेल. इथे मात्र नामी संधी मिळणार आहे ती इथे पाहतोय एक मोठा दिग्गज नाव जर माहिती आहे, ओम्या हे नाव नक्कीच तुम्ही ऐकलं असेल मित्रांनो. आपण पाहिलं तर मोठ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये ज्याचा ठसा उमटवणारा हा खेळाडू आज मैदानामध्ये आपल्याला पाहतोय. परंतु आज दिवस त्याचा नसावा, परंतु दिवस घडवणं हे आपल्या हातामध्ये आहे. यावेळेचा चेंडू सर एक पद्धतीचा हाताळला गेला. तिकडे पाहिलं तर पॉईंटच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला. तिकडे मात्र चेंडू जोपर्यंत हातामध्ये साववेल तोपर्यंत दोन धावा नक्कीच मिळतायत. आपण जर पाहिलं तर ज्यावेळी चेंडू बॅटवर येत नसेल अशा वेळी मात्र करणची गोलंदाजी जबरदस्त करतोय मित्रांनो. आपण जर पाहिलं तर दोन षटक जरी हाताळलेले तुम्ही जर पाहिलेत ना, करणकडे व्हरायटीज आहेत. त्याप्रमाणे ज्या वेगावर स्वार होतो तेवढ्याच वेगाने अगदी पाहिला तर लयबद्ध गोलंदाजी म्हणता येते, तेवढ्याच स्लोवरवर्ड पद्धतीचा चेंडू हाताळतो. तिथपर्यंत पाहतोय करण मात्र कशा प्रकारची गोलंदाजी करेल. यावेळेचा फुलटॉस पद्धतीचा चेंडू पाहिला तर जबरदस्त खेळ पाहायला मिळते. लॉंगॉनच्या दिशेने चेंडू ट्रॅव्हल झाला, आपल्याला तिकडे पाहतोय तर अबू आहे. चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षण नक्कीच पाहायला मिळतोय, कारण की ज्या ज्या एक एक चेंडू किती महत्वाचा आहे. 18 चेंडू आणि 44 धावांचं मोठं आव्हान आहे, कठीण आहे, परंतु बघूया कशा प्रकारचं कठीण आव्हान पेललं जातंय. कारण की ज्याप्रमाणे ओम्या असेल, हर्षद पेंढारी असेल, जोपर्यंत मैदानामध्ये आहे ना तर मग कठीण काम देखील मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे सोप्या पद्धतीत करता येतं. असा मात्र हा हर्षद पेंढारी पूर्णपणे सर्वांच्या नजरा लागल्या असतील त्या हर्षद पेंढारीकडे या मॅचमध्ये वेगळी कलाटणी आणण्याचं काम करू शकतो. तत्पूर्वी आपण पाहताय दिनेश घासे कुठे असतील तर व्यासपीठावर यावं. रिलायन्स कर्मचारी आपण पाहताय दिनेशजी घासे साहेब. तत्पूर्वी आम्हाला तुमच्या लाईव्ह इव्हेंटमध्ये आपण तुम्हाला पाहतोय. तर दरम्यान पुन्हा व्यासपीठावर यावं. पुन्हा मैदानाकडे चलतोय मित्रांनो. 4 नंबर जशी परिधान केला करण जर पाहतोय Harshad Pendhari on the fire असेल का? यावेळचा चेंडू भरपूर काळ हवेमध्ये, बघूया तिकडे क्षेत्ररक्षक आहे. पकडो कॅच जीतो मॅच. काय मित्रांनो आजच्या दिवसातील हिरो जर मला म्हणत असेल ना तर खरोखर हा खेळाडू आहे मित्रांनो. कुठे कुठे कॅचेस आल्या तिथे मात्र हा नक्की खेळाडू पोचलाय. चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालाय. यावेळी हर्षद पेंढारी सारखा मोठा हिरा गळाला मासा लागलाय आणि आत्ता मात्र खरी थोडासा सुटकेचा श्वास घेतला असेल, कारण की ज्याप्रमाणे चेंडू क्षेत्ररक्षणामध्ये बघितलं ना तुम्हाला गोलंदाजी जोप्रमाणे गोलंदाजी करवता इथे मात्र डिसिजन घेतला की यामध्ये पहिल्यांदा गोलंदाजी कोणाकडे सोपवायची, त्यावेळी चेंडू सोपवला तो इथे मात्र करणकडे. आपण पाहिलं ना तर करणनी चांगल्या प्रकारची कामगिरी बजावत इथे मात्र हर्षद पेंढारी सारखा मोठा हिरा टिपलाय. आता मात्र आपल्याला करामत करावी लागेल, संघर्ष करावे लागेल. संघर्ष कसा करावा लागेल तर इथे मात्र प्रेम कोळी आपण पाहतोय न्यू बॅटर मैदानामध्ये येतोय. प्रेम कोळी देखील तेवढाच ताकदीचा प्लेअर आहे मित्रांनो. आज जर पाहिलं ना तर हर्षद पेंढारी सारखा खेळाडू जर मैदानामध्ये डगआउटमध्ये पाहिलात ना तर ओम्याला पूर्णपणे ही कामगिरी चोख बजावी लागेल. संघ जर विजयाच्या दिशेने वाटचाल करायची असेल ना तर मोठे फटके खेळावे लागतील. प्रेम कोळी देखील हे देखील मोठं नाव आहे. आपण पाहतोय रोड, आपण पाहतोय रोडे रोड पेन रोड मध्ये रोडेमधला हा एक मोठा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय, नावारूपाला आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु सामना करेल तो करणच्या गोलंदाजीचा आपण पाहतोय. पहिलं षटक मार्गस्थ आहे आपण पाहतोय. तर दोन्ही संघांनी यायचं शिवाशिले हशुरे आणि सोनारसिद्ध धाटाव. यावेळचा स्ट्रोक जबरदस्त कव्हरच्या दिशेने मात्र क्षेत्ररक्षण तैनात आहे. चांगल्या प्रकारचा सुमितचा चेंडू हातामध्ये कलेक्ट करतोय. अशा वेळी जर पाहिलं ना तर सुरेख पद्धतीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतोय आणि या एक एक दुहेरी दुहेरी धावसंख्या मात्र पुढे सरसावते. मोठा फटका आला नाहीये मित्रांनो, मोठा फटका येणं गरजेचं आहे. पहिलं षटक मार्गस्थ आहे. दोन्ही फलंदाजांना मात्र रोखण्याचं काम जे करतोय ना एक कंजूस गोलंदाजी म्हणता येईल. जेव्हा 18 चेंडू आणि 44 धावांचं आव्हान असेल ना त्यावेळी मात्र कशा प्रकारची गोलंदाजी हाताळायची हे नक्कीच करणला माहिती आहे. परंतु आत्ता मात्र बघूया येणारा पुढचा चेंडू ओम्यासाठी कशा प्रकारचा असेल.
तत्पूर्वी आपण पाहतोय इथे नक्कीच यावेळी शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू तिकडे पाहतो डीप एक्स्ट्रा, हा डीप स्क्वेअरच्या दिशेने मात्र क्षेत्ररक्षण नाहीये. नो, इथे मात्र खरोखर जबरदस्त गोलंदाजी. पंच नो आहे का इथे? मात्र नो आणि +4, एकूण एक 5 पंजा मिळतोय. आपण जर पाहिलं ना तर 5 धावांचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. यावेळी आपण जर पंजा कधी मिळतो मित्रांनो, व्हाईट +4 असतो. परत इकडे विकेट किपरच्या अगदी हेल्मेट जर ठेवला ना तिथे देखील पंजा मिळू शकतो अशा पद्धतीची.
त्याच्यावरती नाही नाही तो म्हणजे त्याला हे झाला थांबला लेग काय बोलतात ना तो
तत्पूर्वी आपण पाहतोय इथे पाहिलं तर
डोंगरात
खरोखर तुमचेच अब्बाले, तुमचे देखील शब्द सुमनाने स्वागत करतोय. अब्बाले म्हटलं गेलं की त्यांचा एक फेमस डायलॉग आहे. तत्पूर्वी आपण बघूया मॅच कडे वळूया मित्रांनो. पंचाची सल्लामसलत करतायत. एक चेंडू किती महत्वाचा आहे. तत्पूर्वी पंच तटस्थ आहेत. चला मित्रांनो, सहकार्य असावं.
बेनसे ग्रामपंचायतीच्या माजी स्कोर 11, धावसंख्या 11. टाइमपास नको, वाद नका घालू, आपण खेळाडू वृत्ती दाखवा, खेळ चालू करा. जो पंचांचा निर्णय अंतिम राहील. या ठिकाणी बेनसे ग्रामपंचायतीच्या माजी उपसरपंच आशाताई मळेकर तसेच साधनाताई पांढरे, नियतीताई मळेकर या भगिनींचं आगमन होतोय. मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सच्चेला सुर्वे यांचं आगमन झालेलं आहे, मनपूर्वक हार्दिक स्वागत. कोणताही वाद आपण घालू नका, आपण पंच जे आहेत निर्णय देत आहेत, अंतिम निर्णय असेल तर घेऊन जातोय दीपेशजी चोरगे यांच्याकडे.
तत्पूर्वी आपण मॅच पाहिलात मित्रांनो. यावेळेचा चेंडू नो पद्धतीचा होता. पुढच्या क्षणाला पाहिलं तर ओम्याच्या बॅटमधून निघालेला हा बॅकवर्ड स्क्वेअरच्या दिशेने मात्र मोठा फटका लगावला गेला. इथे मात्र संघासाठी टॉनिक दिले. ज्यावेळी धावा येत नव्हत्या अशा टायमाला पाहिलं तर धावांचा इथे 4 धावांचा फटका आपल्याला पाहायला मिळाला. धावांचा पहिले षटक मार्गस्थ आहे. धावसंख्या जर पाहिली तर 11 धावसंख्या बोर्डवर आपण पाहिलीत. जिंकण्यासाठी आपण पाहिलं 44 धावांना प्रत्युत्तर देत असताना 14 चेंडू आणि 33 धावांचं आव्हान आहे.
नाही नाही पाहिजे.
फुलटॉस पद्धतीचा चेंडू, इथे मात्र चेंडू उडवलाय. तिकडे मात्र चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतोय. सुमितने चांगल्या प्रकारचा क्षेत्ररक्षण नक्कीच पाहायला मिळाला असेल. इथे मात्र पाहिलंय फुलटॉस पद्धतीचा चेंडू, इथे मात्र थोडासा आपल्याला मिस झालाय. बिमर पद्धतीचा चेंडू अडलला. यावेळी पंचाने देखील पाहिलं की हा नो चेंडू आहे, एक नामी संधी मिळतीये. आपण पाहिलं ना मित्रांनो, नो चेंडू मध्ये कितपर्यंत मजल मारता येईल. आपण पाहिलं तर फ्री हिट पूर्णपणे जारी असेल. इथे मात्र पहा ना मित्रांनो, उघडे डोला पहा नीट, चेंडू आहे फ्री हिट. इथे मात्र 2 धावा, पंच 2 धावा ना, धावून 2 धावा ना, एकच काढली का, एकच काढली आहे आणि प्लस नो, एकूण 2 धावा मिळत आहेत. तर फ्री हिट आहे. तर बघूया, इथे मात्र पाहिला स्ट्रेट ड्राईव्ह पद्धतीचा चेंडू जातोय. 1 बाउन्स 4 runs. DJ. धावसंख्या झाली आहे ती 17 धावसंख्या बोर्डवर लागली आहे. पहिले षटक मार्गस्थ आहे. इथे पाहिलं तर आपण जर पाहताना तर प्रेम कोहली ऑन फायर होतोय. ओमे आणि प्रेम कोहली याच्या बॅटमधून दोन मोठे फटके पाहायला मिळाले आहेत, परंतु अशा वेळी क्षेत्ररक्षणामध्ये बदल होतोय. आपण जर पाहिलं ना, चांगल्या प्रकारचा खेळ नक्कीच पाहायला मिळाला. अशा वेळी मात्र करण पूर्णपणे हॅवी झाला होता, परंतु इथे मात्र दोन्ही फलंदाज पूर्णपणे करणवर हॅवी झाले. धावसंख्या बोर्डवर आपण पाहिली 17 धावसंख्या बोर्डवर लागली गेली आहे. यावेळी चेंडू भरपूर काळ हवेमध्ये, तिकडे मात्र क्षेत्ररक्षक आहे. Caught behind to back to pavilion. आपण पाहतोय दुसरा विकेटचा होतोय पतंग आणि इथे मात्र डगआउट मध्ये जावं लागतंय ते इथे प्रेम कोहली याला आणि मात्र सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली. कमबॅक केलं ते इथे मात्र करण यांनी आणि पहिला षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जर बोर्डवर लागली गेली आहे 17 धावसंख्या बोर्डवर आपण पाहतोय. येणारे 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 27 धावांचं समीकरण या मैदानावर पाहिलं तर हे आव्हान देखील मोठं आहे, कारण की या चेंडू षटकामागे दोन्ही दिग्गज गोलंदाज या मैदानामध्ये. चला वेळ घालवायचा नाही, चला टीम मीटिंग नको आहे, अजून देखील आपल्याला 2 सामने खेळवायचे आहेत, तर पित्यात आता लवकरात लवकर सामना खेळवायचा आहे. तर न्यू बॅटर मैदानामध्ये येतो आपण, 79 जर्सी परिधान केलेला खेळाडू पाहतोय प्रथमेशला आपण पाहतोय. न्यू बॅटर मैदानामध्ये आला. यावेळेचा चेंडू जर पाहिला तर ओम्यावर पूर्णपणे निर्भर असणार आहे. निशी कर्णेकर गोलंदाजी, रोड गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू मात्र मैदानामध्ये आपल्याला पाहतोय. त्याच्या नावावर देखील एक बाईक आहे. आपण पाहिलं तर PNP चषकमध्ये याचा ठसा उमटवणारा खेळाडू या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु ओम्या देखील तेवढ्याच ताकदीचा प्लेअर आहे मित्रांनो. याच्याकडून तुम्ही जर पाहिलं ना तर ओम्या देखील या मैदानावर हाहाकार मजवू शकतो. 12 चेंडू आणि इथे पाहिलं तर 27 धावांचं योगदान देणं गरजेचं आहे. तर तिथपर्यंत मजल मारू शकतो का येणारा षट सांगेल मित्रांनो. या मोठ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, म्हणून प्रत्येक खेळाडू कशा प्रकारचा पाहत असतो. या युट्यूबच्या लाईव्ह थेट प्रक्षेपण आपण पाहतोय 24 इव्हेंटच्या माध्यमातून.
इथे देखील पाहिला मोठा फटका लगावला गेला. तिथे पाहतोय नो मॅन लँड मध्ये चेंडू जातोय अगदी हो हो हो. इथे मोठा फटका, या ताकदीचा वापर, टायमिंग प्रॉपर, चेंडू करतोय हवाई सफर. डीजे thank you DJ. जरा सीमारेषेला असलेले खेळाडू इकडे सीमारेषेला थांबले, स्वयंसेवकांनी तिकडे मागे सरकवायचं. अटीतटीचा सामना असेल तर अगदी सीमारेषेला बाहेर काढायचं आहे, कारण की इथे मोठ्या टुर्नामेंट आहेत युट्यूबच्या माध्यमातून. तर चला स्वयंसेवकांनी तिकडे लगेच तोडकीन काढायचं आहे, कारण की थोडासा अंदाज प्लेअरला देखील येत नाहीये. थोडंसं मागे सरकायचं आहे प्लीज, तुम्हाला विनंती करतो मी, कारण की मागूनही तेच दिसणार आहे तुम्हाला आणि पुढूनही तेच दिसणार आहे. तर मित्रांनो थोडंसं सहकार्य असावं. मॅच बघण्यासाठी सर्व क्रीडा रसिक आलेत, मला माहिती आहे, कारण की तुम्ही नसाल तर मायबाप खरोखर या मॅचला आनंद नसणार आहे. परंतु पुन्हा मैदानाकडे चलतोय. शॉर्ट पिच पद्धतीचा चेंडू, चेंडूला उडवलाय, तिकडे पाहतोय लॉंग लेगच्या दिशेने. इथे जबरदस्त फटका आपण पाहिला ना मित्रांनो, फटक्यात होता वजन, धावा मिळतील पाहिला तर जबरदस्त. आपण 4 धावेचा फटका येतोय, पंचांकडून जो इशारा येतोय तोपर्यंत 4 धावा नक्कीच मिळाल्या आहेत आणि 27 धावांना प्रतिउत्तर देत असताना इथे पाहिलं ना तर 10 धावा नक्कीच 2 चेंडूमध्ये मिळाल्यात आणि जिंकण्यासाठी आपण पाहिलं तर 10 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता. आपण जर पाहिलं तर या मॅच मध्ये वेगळी कलाटणी आणण्याचं काम नक्कीच करत आहे. 2 मॅच मध्ये मी काही करू शकलो नाहीये, परंतु या मॅच मध्ये माझा काय काम आहे, मी सलामीला काय येतोय हे दाखवण्याचं नक्कीच काम करत आहे. ओम्या हे नाव उगच नाहीये मित्रांनो, आपला ठसा नक्की आपल्या नावाचा डंका या मैदानामध्ये काय घडवतोय हे दाखवतोय मित्रांनो. हशिवरे संघ आणि सोनाशेतू धाटाव त्वरित तयार राहायचं आहे. यावेळचा रिव्हर्स अटेंड करतोय, मॅचच्या पट्ट्या चेंडूला कलाटणी. इथे पाहिलं तर हा देखील 1 बाउन्स 4 रन, दिल मांगे मोर, रन मिळतील 4. डीजे तर जिंकण्यासाठी आपण पाहिलं तर 9 चेंडू आणि 13 धावांचं समीकरण पाहिलं तर 12 चेंडू मध्ये 27 धावांचं होतं, परंतु पुढच्या क्षणाला पाहिलं षटकार आणि 2 चौकाराच्या जोरावर मॅच पुन्हा पुन्हा आपल्या काबीज करण्याचा प्रयत्न. इथे देखील पाहिला ना आता लुक नो लुक शॉट आपण पाहिलं, जबरदस्त फटका पाहायला मिळाला. नो लुक शॉट म्हणता येईल याला. यावेळेला घुटना टेक तमाशा देख. इथे मात्र चौकारची झडी लावली मित्रांनो. काय मित्रांनो फलंदाजी, ओम्यासारख्या फलंदाजाला इथे रोखण्याचं तुम्ही काम केलं असेल, परंतु या मॅच मध्ये मी काय आहे, मला सलामीला का पाठवलं जातंय याचं जिथं जागतं उदाहरण मात्र नक्कीच देतोय तो ओम्या. आपण पाहिलं तर ती 2 मॅच मध्ये पूर्ण स्तब्ध राहिला, त्याची बॅट मैदानामध्ये बोलली नाहीये, पण ती जेव्हा बोलली ना मित्रांनो तेव्हा मात्र जबरदस्त खेळ पाहायला मिळाला. निशी कर्णेकरच्या गोलंदाजीवर पूर्णपणे पाहिलीत ना तर अगदी पाहिला तर 18 धावांचं योगदान दिलंय.
तर येणारा चेंडू 8 चेंडू आणि आता देखील पाहिलं थोडासा इथे मात्र कमबॅक करतोय. चांगल्या प्रकारची गोलंदाजी, निर्धाव पद्धतीचा चेंडू हाताळला जातोय. इथे पाहिलं तर 8-7 चेंडू आणि 9 धावांची आवश्यकता. समीकरण पुन्हा अगदी पाहिलं तर समीकरण पाहिलं तर प्रत्येक क्षणाला पाहिलं तर 12 चेंडू 27 धावांचं समीकरण होतं. पुढच्या क्षणाला 18 धावा 4 चेंडूमध्ये मिळवला. पुढचा चेंडू निर्धाव पद्धतीचा हाताळला गेला. इथे देखील पाहिला तर हा देखील हेलिकॉप्टर उडवलाय. अहो सुंदर अप्रतिम प्रयत्न म्हणता येईल. प्रयत्नाधी परमेश्वर म्हणत असतो, परंतु यावेळी पिंठ्याने देखील चांगल्या प्रकारचा सहकार्य दिला, परंतु शेवटच्या क्षणाला चेंडू हातामधून निसटला. हा मिड विकेटच्या डोक्याच्या वरून मोठा फटका लगावलाय. डीजे.
जरा विनंती करतोय, सीमारेषेवर बसलेले सर्व क्रीडा रसिक मायबाप, विनंती करतोय आपण 2 फूट दूर बसायचं आहे. खेळाडू बाहेर जाऊन कॅच आतमध्ये मारू शकतो, आपण थोडंसं सहकार्य करा. Please cooperate, I request you. तर या ठिकाणी सामना बॅनरजवळ जे आहेत त्यांनी सुद्धा थोडंसं बाहेर बसा कृपया करून. गोलंदाज आलाय तो गोलंदाजी मार्कवर, गोलंदाज सुमित. याचबरोबर हा लेग साईडला तटवला, हा सुद्धा झेल आणि बाद व्हावं लागतंय ते फलंदाज सुमित. प्रथमेश, किती चेंडू किती धावा? तो 5 गेंदों में 3 रनों की आवश्यकता. जब बल्लेबाजी के लिए आएंगे नए बल्लेबाज अभी खातू नए बल्लेबाज जो कि सामना करेंगे गेंदबाज.
तर मित्रांनो नक्कीच सांगेन इथे अगदी पाहिला तर पहिल्या चेंडूवर मारण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न फसला. मिड विकेट क्षेत्ररक्षण तैनात होता, तिथे चांगला प्रकारचा अगदी झेल टिपला गेलाय. तर असं म्हणत असेल मित्रांनो, आपण अगदी याप्रमाणे उभ्या 2 मॅच मध्ये स्तब्ध होता, तिथे पाहिलं तर अगदी कोणताही रास्ता नव्हता. तर जिगर वालों को डर से कभी वास्ता नहीं हो सकता, हम वहां भी कदम रख सकते जहां कोई रास्ता नहीं हो सकता. खरोखर ज्याप्रमाणे जर पाहिलं ना मित्रांनो, रास्ता नव्हता तिथे जर रास्ता बनवला, त्याप्रमाणे आपल्या वाटचाल केली. अशा वेळी जर पाहिलं तर 18 धावांची चांगल्या प्रकारची खेळी करत असताना 24 धावांची चांगली खेळी खेळला. इथे मात्र बघूया सुमित चांगल्या प्रकारचा स्लोअर पद्धतीचा सिली पॉईंटच्या दिशेने क्षेत्ररक्षक तैनात आहे. चांगल्या प्रकारची फेकी, इथे मात्र फेकी अचूक पद्धतीची, पंच तटस्थ आहेत. इथे मात्र पाहिलं जाईल, इथे ओम्याला देखील बाद करण्यात यश संपादन राणा मोरे आपण पाहतोय. चांगल्या प्रकारचा सिली पॉईंटच्या दिशेने क्षेत्ररक्षण तैनात होता. अशा वेळी जर पाहिलं ना तर इथे मात्र पंचांकडे इथे मात्र थर्ड अंपायरला घोषित करतोय, परंतु बघूया इथे कशा प्रकारचा फेकी असेल. तत्पूर्वी इथे मात्र पाहिलं जाईल तर एक एक क्षण किती महत्वाचा आहे मित्रांनो. पहिल्या चेंडूवर पाहिलं ना तर चांगल्या प्रकारचा इथे झेल टिपला, दुसऱ्या क्षणाला एक धाव काढण्याचा प्रयत्न अभि खातू असेल, परंतु इथे पाहिलं तर not out आहे, not out sir, not out आहे. इथे मात्र खरोखर फेकी अचूक पद्धतीची असती तरी एक रन नक्की निघालाय. आपण जर पाहिलं तर अजून देखील 4 चेंडू आहेत, 2 धावांची आवश्यकता आहे. तिथपर्यंत आपण पाहिलं तर या मॅचचा हिरो जर पाहिला तर आबा जबरदस्त खेळी साकारली आहे ओंकार. ज्याप्रमाणे हर्षद पेंढारी सारखा मोठा खेळाडू जेव्हा गळा मासाला लागला तिथे मात्र पाहिलं करण पूर्णपणे हॅवी झाला होता. पुढच्या क्षणाला ज्याप्रमाणे नो लुक शॉट पाहिले त्याचप्रमाणे पाहिले फाईन लेग रिव्हर्स स्वीप आपण अटेम्प्ट जाम जबरदस्त केले होते. आपण पाहिलं तर ओम्या नावाचा हा मैदानमध्ये गाजलेला खेळाडू आपण पाहतोय. ओम्या नावाचं हे वादळ आपण पाहतोय इथे गुंगावतोय. आपण पाहिलं ना तर जबरदस्त खेळ नक्कीच पाहायला मिळतोय. सुमित जर गोलंदाजी मार्ककडे सज्ज झालाय, गोलंदाजी ट्रॅकवर सज्ज आहे. यावेळचा चेंडू अगदी पाहिलाय पुन्हा त्याच दिशेने डीप स्क्वेअर लेगच्या दिशेने, हे देखील मात्र मोठा फटका लगावला गेलाय. विनिंग फटका त्याच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळालाय. यावेळी जर ओम्याची बॅट मैदानामध्ये बोलली खरोखर त्याला चुंबन घेतोय, कारण की ही बॅट त्याच्यासाठी लक्कीच आहे. चांगल्या प्रकारचे मोठे दिग्गज खेळाडू असताना देखील ओम्याने या मॅच मध्ये आपली अगदी जबरदस्त खेळ पाहायला.